आले का सगळे?
हा.
पण कालपेक्षा जरा आज संख्या कमीच दिसतीये.
हा ना.
कोण नाही आलंय बरं?
ती टाकी नाही आली मॅडम, ती जायले.
कुठं?
बाळातपणाला गेली.
अरे बापरे.
पण तिकडून आले होती, येणार आहे मॅडम.
हा, ती म्हणे मी लगेच येते म्हणे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येईन म्हणले.
हा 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 बरं.
तिकडून आल्यावर.
मॅडम, आमची हजेरी घ्या ना सगळ्यांची.
हा, घेते, पण अजून बाकी आहे, अजून कोण कोण नाही आले, सगळे येऊन द्या, मी घेते ना हजेरी.
हा, चालेल.
पण टाइम तर होऊन गेलाय.
जाऊ दे मॅडम, घेऊन टाका म्हणजे आम्हाला लवकर सुट्टी.
हा, असं जर पळकुटपणा केलं तर कसं चालन बरं? कधी शिकायचंय तुम्हाला?
घाल ना मग त्याच्यात कधी घालायचं
हो हो, या
इकडून.
इकडे या शिरपतराव.
हे शिल्पा कधी लेटच करीत मॅडम.
मी बोलतीये ना, मध्ये बोलू नका.
बसायला गोदडी आणली त्याला ना, आम्ही खालीच बसलो.
हे काय चाललंय?
अहो आता फॅशन बदलत चालली मॅडम, खाली बसतो नाही ना.
अहो मग हे काय तुम्ही लाडाचे आहेत का? हे काय असेच सोडलेत का?
ते नाही आले वदडे पडते का ना.
आपण इथं काय तुम्ही झोपायला आलेत का?
हो, एक गोदडी चोरी गेली ती, मी आता सुटते गोदडी.
बरं मला सांगा, तुम्हाला लेट का झालं इतकं? हा टाइम आहे तुमचं यायचं?
मॅडम मला इतके जुलाब चालू झाले का मग आपण करू 5-5 मीटर मी डब्याला जातो. आहे का काय गोळी गाडी तुम्हाला?
अहो मग हे कारण जरा गुपचूप सांगायचं, सगळ्यांसमोर सांगायचं असतं का?
आता ती काय खरी परत येते म्हणजे काय लपून राहते परत येते का?
बरे, पण पुढच्या वेळेस पासून असं करत नका जाऊ.
काय शिरपतराव, आम्हाला अर्धी फाडून द्या ना मग बसायला.
नाही.
हजेरी का? थांबा ना जरा, अजून येत आहेत ना सगळ्यांचे.
आत येऊ मॅडम.
बाहेरून विचारायचं असतं आत येऊ का? आत आल्यावर आत येऊ का नसतं विचारायचं.
आता आलाच ना, किती आलाय बाबा.
ए बाय बस खाली.
बसा.
तू का आलाय?
आता तुझ्या पुढं झालं, तुझ्या पुढं
हा हा काय? अरे मी लेट झालं ते टक्केला बाळा परा घेऊन गेलो रे.
मग झाली का बाळाची काय पोर झालं?
नाही असं दवाखान्यातच आहे. अरे दवाखान्यात आज उभा रे.
एक मिनिट, हे तुमच्या पर्सनल गोष्टी तुम्ही घरी करायच्या ना, इथं करायला.
बरं टाइम झाला मॅडम हो.
मग इथं का टाइमपास करायला लागले? इथं तुम्ही शिकायला आले तर कोण बाळात पण झालं, कोण काय झालं हे सांगायला नाही आले तुम्ही.
शिकायला. टक्केला घेऊन गेलो टक्केला.
कुणाला घेऊन जाऊ? इथं बसा गपचूप.
ये बाबा.
मॅडम करा चालू.
बर, घेते मी हजेरी. काजल.
येस मॅडम, आले मी. पहिल्यापासून आले मी, सगळ्यात पहिले आले.
पहिल्यापासून एवढं सांगायची गरज नसते, प्रेझेंट म्हटलं तरी चालतं.
ए मध्ये मध्ये काय बोलायचे काय?
ऐ, मी सगळ्यात पहिले यायले.
मॅडमने सांगितलं फक्त हात वर काय तो आता ती काय मध्ये मध्ये बोलायचे काय?
सगळ्यात शेवट आलं तर आलं शांत. हाय मग मी पहिलेच यायले, सगळ्यात शेवट आलं तर आलं. शांत दाखवतो.
हा उपकार केला पुढे येऊ.
हे सांग शांत ताई, कोण पहिले आलं?
तू मागून येले ना बाब्या, मग माग बस ना.
हा हा माझं काय बात मी मला
हा,
मॅडम,
दिसत नाही पुढे बसल.
नुसतं चाबरं आणि पुढं पुढं करतो.
ओ मॅडम, यांच्या बाट आहे मिठाचा एखादा तुकडा घेऊ का?
हा,
मॅडम
इथं काय झोपायला आलेत का तुम्ही? हा, काय तुम्ही झोपायला आले का?
मग आता त्यांचं मिठा, त्यांचं मिठा सर म्हणजे तुकडा झाला असता का?
ऐ, आता बोलायचं नाही बरं का मला, मी आधीच सांगते, मी आधी येत राहते, एक नंबर येते मी शाळेत.
हा कोणता दिवा लावायची तुम्हाला माहिती.
आम्ही दोघी एक नंबर येले हाय ना ग.
हा, आम्ही म्हणून
हा तू त्याला जापड तुला काय येते
बाजूला.
हाय?
त्याला आग.
आय, अरे पण मागून आला आणि पुढे तर गेला.
ओ, ही कोणती पद्धत आहे यायची?
खाली घातले का? का रे?
अहो मॅडम, तुम्ही काल म्हणल्या होत्या ना इथं घरच्यासारखं वातावरण ठेवायचं, मग घरी असंच राहा तुम्ही.
पण खाली काहीच घातलं नाही.
खाली आहे ना टावेल आहे.
अहो पण ते मी असं फ्री राहा म्हणत होते,
मी
ए नरसाळ्या, थांब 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 मॅडम थांब.
हे असं या नव्हते म्हणत.
एकदम एकदम फ्री आहे, एकदम फ्री आहे.
अरे पण तुम्हाला लाव उलट्या हाताची.
काय झालं?
इकडे सगळ्या बाया माणसं याच्या आला का तू?
तुला लाज वाटायला पाहिजे.
हा.
मॅडम काय म्हणल्या, घरच्यासारखं वातावरण ठेवायचं. घरच्या
नाही नाही, मग आम्ही येऊ का काढू कपडे? आम्ही येऊ का?
मी घरी असंच राहतो, घरी असंच झोपतो तुम्ही टावेलवर.
लाज वाटते का?
ए, याला गोदे टक टक दाखवून टक.
नाही नाही, राहू द्या.
एक मिनिट, एक मिनिट, असं यायचं नाहीये. जावा इथून, उठा.
टावेल पण काढू का?
लाज वाटत नाही का? ब्रश पण अजून केला नाही. हा कोणता उठायचा टाइम आहे, झोपायचा टाइम तुमचं काय आहे का नाही तुम्हाला?
बाजूला.
छी! अशी देवा.
त्याच्या काय नाही मग त्याच्या आहे ना मग.
छी.
बाई छी.
आंघोळ केली का आंघोळ?
तुला काय करायचं? मी करीन, नाही तर नाही करणार. तो कधी मा
हा.
एक मिनिट, तुमच्या लोकांमध्ये ना मीच बावट होणार आहे.
हो मॅडम,
एवढे बावट लोक आहे तुम्ही.
हो मॅडम, बावळट नाही आम्ही, चांगले.
आम्ही शाणे आहे, हा बावळट आलाय.
हा, यो आला बावळट.
बरं बरं, शिकवा ना, शिकवा ना काहीतरी.
त्याला आंघोळ करायला शिकवा, मला झोपायची शिकवा.
अरे तो साऱ्या गोदड्या पाडल्या मॅडम.
हा.
हा रात्रीच्या सगळ्या गोदड्या पाडितो.
अहो ते मग मला का सांगताय तुम्ही?
तेव्हा पहा त्या संग घेऊन आलाय.
हा मॅडम काय गोदाडे शिवायला आले का आपल्या गावात? त्यांना सांगा तर तुम्ही गोदाडे पाडितो.
मॅडम, तुम्ही हजेरी घ्या. काय तू जा ना मामा घरी, कपडे घालून ये ना.
अ तुम्ही उठा, असं बसायचं नाही इथं.
कपडे आता.
इथं सगळ्या लेडीज आहेत, समजत नाही
हो मॅडम, सांगा बरं याला.
द्या काढून द्या याला.
का तुम्हाला?
देख देख.
अ, एक मिनिट.
नाही नाही, मला शिकायचंय, मला शिकायचंय, मला खूप मोठं व्हायचंय.
मॅडम, मी एक बोलू का?
काय शिकायचं तुला?
हा
एक बोलू का? उभं राहून बोलू का?
हा बोला बोला.
हा, बोला उभं राहून.
मॅडम, या बाई, या आमच्या गावातले ना महिला वर्ग खूप छान आहे सगळा. हे ना सगळे वात्रट लोक आहे. या अशा अवस्थेत यायचं का? आपण इथं कशासाठी आलोय मॅडम? आपल्या गावात, एक मिनिट मॅडम, आपल्या गावात आहे ना एक महिना झाला तशी डंगरी शाळा घेऊन राहिली.
मॅडम.
कशासाठी? जे अडाणी निरक्षर व्यक्ती ना त्यांच्यासाठी ही शाळा घेऊन राहिले ना. मग तुम्हाला अशा याच्यात यायला हे होतं का?
आणि तुम्ही असे चावनाटपणा करून येऊ राहिले.
ए डंगरी खाली बस तू, डंगरे खाली बस,
हो? ही बोलायची पद्धत नाहीये.
डंगरी शाळा आहे, डंगरी तू खाली बस.
हाय, तू असं बोलू नको ते शांतताईला बरं का.
अगं प्रे तो जाय सरपंच घेऊन ये तिकडे वाड्याला जाय, चालली शिकायला.
ओ मॅडम, सांगा बरं.
आनंद वाळा तिकडे मटका लावी ती घरी जाऊन आकडा नाही तर शिकायला आली होय तू.
तुम्ही खाली बसा.
काय?
ए,
मटका लावी ती मटका.
तो मटकच घेऊन डोक्यात फोडी, शांत बसा.
तो डोक्यात मडकीच घाली ना आता मानाव घेतलं तर.
एक कल्याण कल्याण बाजार.
हे याला मारा शाळा सुटली मग तुला दाखवतो बाबा.
हा
काय दाखवतो?
बाई,
अगं तू तो सांगा बरं का, मी सांगा बोबाट करू का?
काय दाखवतो?
कोणा कोणा संग लपडे चालू आहे?
काय? ऐ, गं बस.
हाय.
गपची.
बोबाट
ऐ,
गपची बस. ते सांगायचं नाही.
बस खाली बस.
काजल, काजल, इथं आपण शिकायला आलोय ना?
एक तर महिनाभर तुम्ही लोकांनी काय केलं?
तो मा काढला, मा उकरून काढून राहिला तो.
शिकायला आलोय ना इथं? मॅडम,
अहो मॅडम झोप नाही झाली रात्री मई.
मॅडम
झोपतून थोडं झोपतो.
घरी जाऊन झोपा, उठा इथून.
हो तुम्ही मॅडमला का त्रास देऊ राहिले?
ए, अरे शिकू द्या ना आम्हाला, शिकू द्या ना रे.
काय आहे बाबूराव?
शिका शिका, संघटित व्हा, काम करा.
मॅडम मला या निरक्षर व्यक्तीवर दोन ओळी गाणं म्हणायचे म्हणू का? या महिलांवर.
मॅडम गाणं म्हणायची वेळ नाहीये.
म्हणा म्हणा गाणं म्हणा गाणं.
हो हा, निरक्षर व्यक्ती ना
होय
तुझी गागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले.
सगळ्यात मोठी.
वा, पुढं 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 पुढं.
तुझ्या नळाला लाव, पाणी सुटाया लागले.
पाणी सुटाया लागलं, जाग झालं सारं गाव, तांबड फुटाया लागलं.
सारे गाव तांबड फुटाया लागले.
ओ बाबूराव,
तुझी गागर नळाला लाव,
Quack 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 quack
ओ
पाणी सुटाया लागले.
quack quack quack, कोंबडा पळाला.
ओ
अरे काय चाललंय? तुम्ही तर शिकायला आलात, गाण्याच्या भेंडर नाही चालू आहेत आपल्या इथं. समजत कसं नाहीये मी काय?
स स आलं, स स स वरून गाणं म्हणा.
बाबूराव,
स
ओ तुम्ही काय इकडे गाण्याच्या भेंड्या या बायका कशासाठी बसले?
तुम्हाला येत नसलं तर गप्प बसा.
हा शिक्षणासाठी आले ना त्या. गाणं असं नाही म्हणायचं.
मग हा
मॅडम मी गाणं म्हणू दोन ओळी,
बर
म्हणा ना.
दोन वळी नाही, चार वळी म्हणा.
तिकडं उभं राहून म्हणते का तू?
तुम्ही माझ्या माग म्हणशाल सगळ्या.
हा,
चला चला मॅडमच्या यांच्या माग चला.
आ! खाली बसा.
हे म्हणले ना माग गाणं म्हणा, माग चला
माग म्हणजे त्यांच्या मागे गाणे बोला तुम्ही.
आय लुंगी, आय लुंगी सुटन खाली बस खाली.
मागे
ए ती जपू धर, जपू धर, जपू धर.
हा
म्हणा गाणं.
तारा आजी गाणं म्हणशाल ना? हा माझ्या माग म्हणा. चल शाळेला चल चल तारा.
चला शाळा.
तारा कुठे? तारा नाही आली. तारा कुठे?
कुठे? कोणती तारी?
तारा तारा कुठे?
कोणती तारी? शिरपी तसं घालते ना तारी.
तारा तिकडे ठेवलं काय उसाच्या पाडा?
मॅडम काय होय सांगा ना यांना काही.
ए एक मिनिट, त्या गाणं बोलतायत ना, तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी त्या सांगतायत ना.
मॅडम हा हा.
ओ तुम्हाला ना ते ब्रश तोंड घर शांत बसायचं एकदम.
अय बाबा अशी गचपडी घे ना तू जरशी.
हे आता दिसत नाही.
तुमच्यामुळे ना मीच बावट झाली, माझी पूर्ण लँग्वेज चेंज झाली.
तुम्हाला पगार काय मॅडम?
तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला मी शिकवते ना, त्याच्याशी मतलब ठेवा.
तुम्ही राहायला कुठे राहायला?
हो गाणं. ए डांगरे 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 गात ना गाणं म्हणू दे ना.
याच्यामुळे तुम्ही माग राहिले.
ए
हा
बाबूराव, आपला रूम मोकळाच आहे.
डांगरे गाणं म्हण, गाणं म्हण.
ए नीट बोलायचं.
ओ डंगरे का म्हणून राहिले?
इथं डांगरी शाळा आहे ना.
हा
इथं तुमची मॅडम उभी आहे, तिच्या समोर तुम्हाला रिस्पेक्ट द्यावीच लागेल.
नाही तुम्ही नाही मॅडम डंगरी, तुम्ही तुम्ही
मी तुम्हाला शिकवलंय.
तुम्ही भारी मॅडम, मस्त आहे मस्त.
ब्युटिफुल ब्युटिफुल आहे, हँडसम आहे मॅडम तुम्ही. मॅडम हँडसम आहे, हँडसम मॅडम, हँडसम
I चावनाट, कळतं का? मॅडम आपल्या गावात आले ना, चांगलं शिक्षण द्यायसाठी आले ना, असं बोलताय का?
ऐ ऐक ना
हा
ओ माझा फोन! अरे काय चाललंय?
स्वागत करतो ना मॅडमचं. बसायला
मॅडम.
काय चाललंय?
हो, ते मॅडमला गाणं बरोबर थांबा.
बस मॅडम.
बस मॅडम.
नाही दादा, तुमचंच यांचं हो द्या.
मॅडम
मॅडमला बोल.
मॅडम, त्याच्या खाली तुमची वही गेली.
वय वय.
काय?
मॅडमचं स्वागत करा बाई.
वही टाकली त्यांनी दाखवून.
जा बर तिथं बसा तुम्ही. तुमच्या नाही बसायचं मला.
बसा बसा बसा. बसा मॅडम, मी तो घरी तुमचं पार बॉडीगार्ड करून काम करतो, बॉडीगार्ड
आ तिथं जाऊन बसा बरं. छडी कुठं आहे? छडी, छडी द्या, छडी द्या.
अहो, मॅडम, मी आणून देऊ का छेडी?
बॉडीगार्ड बॉडीगार्ड बॉडीगार्ड.
बसा मॅडम, बस. तुम्ही बसा बरं तिथं.
बरं मॅडम, शॅम्पूची पुडी आहे का? मला आंघोळ करायला शॅम्पूची पुडी द्या ना.
Shut up.
मॅडम, मॅडम, मी देते ना तुम्हाला छेडी आणून.
अहो नकोय मला, बसा ना तुम्ही.
नाही ना, मग येवले चाबरापणा करतो. मी आणूनच देते, थांबा 5 मिनिटं.
मॅडम, हे घ्या, घ्या.
चप्पल घे, चप्पल.
हो.
हा.
चला.
अहो, विद्येचं माहेर घरी, इथं चपला आणल्या तुम्ही.
चप्पल का टाकते.
अहो इथं गल्लीतलं भांडण नाही चालू आहे, चपलांनी मी कसं मारू?
बरं मॅडम, मॅडम, ते रस्त्यावर ते पागल लोक आहे बरं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. या मॅडम तुम्हाला काहीतरी चांगलं सांगत होत्या की नाही? मॅडम तुम्ही या.
हा, आता जर बोलले माझी, जर माझी बोलले तुम्ही दोघं.
आणि आता तर
हो मॅडम, तुम्ही बसा बसा मॅडम.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मॅडम नमस्कार.
ए, मॅडम मॅडम, छेडी छेडी.
नमस्कार.
अच्छा, म्हणजे छेडी आणून दिली का मॅडमला?
हे बा, अशी मारायची बा. हा.
अहो, मला कुठं दाखवताय मारून?
मग
अहो मी तुमची मॅडम, मी काहीतरी रिस्पेक्ट
अहो
ओ मॅडम,
करा.
नाही, मी सांगू राहिली ती अशी मारायची.
ओ मॅडम, इकडे द्या मला काम करायला.
जाऊ बस तिथं.
कान कोरायला आहे त्यासाठी नाही आणेल.
ए शिरपतराव, अरे कान कोरण्यासाठी छेडी आणली का?
हात मारू नका. तिथं बसा, बसा तिथं.
छेडी काय कान कोरण्यासाठी असती का?
सरक मा जागेवर, मा जागेवर,
ते सरपंच आले
मांडीवर.
तो मांडीवर उठू वय
काय?
हा,
तिकडे.
हो, बसा.
हे बघा, मला सांगा कसं वाटतं आज दोन महिन्यापासून माझ्या गावामध्ये हा डंगरी शाळेचा उपक्रम शासनाने राबवलेला आहे, त्याबद्दल मला मॅडम खूप आनंद वाटतो.
ए, सरक तिकडे मा जागेवर सरक.
आज बरीचशी जनता अडाणी आहे आणि प्रत्येकाला लिहिता वाचता आलं पाहिजे, त्याच्यासाठी मी शासनाकडे मागणी केली का आमच्या गावामध्ये डंगरी शाळा सुरू करण्यासाठी एक मॅडम द्या, तर मॅडम पण खूप.
ऐका ना, तुम्ही शिकेल का पण शाळा?
हो, मी फक्त पाचवी शिकलेलो आहे, तरी सुद्धा तुम्ही खूप शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं नाही नाही नाही
म्हणजे तुम्ही डांगरी शाळा नाही शिकेल ना? बसा मग आमच्यात.
मॅडम
नाही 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 नाही.
त्याला येते लिहायचं आता सरपंच का?
हा का?
आणि मी ना 2 महिन्यापासून नागपूरला गेलो होतो, अधिवेशन चालू आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळे आता आलो मी आणि पहिल्या सूट वर्गाला भेट दिली.
हा.
काय मॅडम, कसं काय चालला वर्ग? काही तकलीफ नाही ना?
चांगलाच. नाही नाही.
नाही का?
सरपंच, पण इकडं खिचडी भात वाटायला पाहिजे बस, काहीच नको.
अहो, खिचडी भात लहान मुलांना दिला जातो.
हा, आम्ही घरून जेवण करून नाही येत आज.
अहो सरपंच पण हे असे पण मोठे नाही येत.
हा हा,
मग बिर्याणी द्या आम्हाला, बिर्याणी.
हा
नाही नाही, मला सांगा कोणाच्या कोणी विद्यार्थी, कोणी महिलांची काही तकलीफ आहे का तुम्हाला? काय समजून घ्या, महिला अडाणी आहेत, बरोबर आहेत ना? असं
सरपंच, जाऊ द्या, मस्त एक बोकड्या कापायला लावा.
हे बघा सरपंच, खरं सांगते,
हा, दुपारी सुट्टीत.
हा,
मला कुणाची तकलीफ नाही, पण हे असं येणं योग्य आहे का?
नाही ना? अरे काय सुहास, तू तर बनेल अंडरपॅन्टवर आला.
नाही.
आणि काय म्हणतायत मॅडम बोलल्या की आपल्या घरच्या वाणी राहायचं.
हा, उठून उभा राहा बरं. तू याच्यावर का बरं आला नाही? का बरं आला या असं कपड्यावर?
अरे बाबा, लुंगी आटप नाही तर तू दिसत पुंगी सगळ्याला.
शिरपत शिरपत शांत बस. अशा ड्रेसवर का बरं आला बाबा तू? अरे पाया नको पडू.
काय झालं ते, उठलो मी झोपेतून,
सरपंच काय करू राहिला रे?
हा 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 बरोबर.
असं झोपलेलो होतो, उशीर झाला, मी बघितला टाइम, अरे बापरे म्हणलं टाइम झाला लेक्चरचा, हा मॅडम आले असते, तसंच उठून आलो.
हा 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 बरोबर. हा
मला आंघोळीपेक्षा शिक्षण महत्वाचं वाटलं, मला किंमत आहे, त्याच्यामुळे आलो.
बरोबर बरोबर. हा
ब्रश आता केला, इथं थुकलो वगैरे, आता गोना करायचा आहे.
अच्छा अच्छा. बर हे आज आला ठीक झालं, पण उद्यापासून कपडे घालून यायचंय. हा ठीक आहे, बस खाली.
हा
मास्तरजी तुमचे पेट द्या ना त्याला, द्या त्याला द्या.
नाही नाही नाही, माझी द्यायची गरज नाहीये. नाही नाही, उद्यापासून तो कपडे घालून घेईल, काही काही नका करू.
कपडे घालतो मी.
बसा इथं.
आपलं हे बाय आणि माझ्या गावातील हे अडाणी बंधू भगिनी शिकू राहिल्या, तर मी एक थोडस यांना 2 महिन्यामध्ये काय ज्ञान प्राप्त झालं ते विचारलं तर चालेल का?
काय हो हो, विचार.
बाबूराव उभा राहत.
हा काय?
तू 2 महिन्यापासून शाळेत येतो ना, तर मला सांग या मॅडमनी काय काय शिकवलं?
हा
का तुम्ही आता 2 महिन्यापासून आले आमच्या गावामध्ये, पण हा आहे ना लहानपणापासून आमच्या गावची शान आहे, म्हणजे कलावंत आहे, जातीवंत कलावंत आहे. यांना नकला विनोद फार मस्त येतात, डान्स पण करतात ते.
हो ना, बरं मला आज आहेत ना तुमच्या सगळ्यांच्या अंगातल्या कला बघायच्यात.
हा
तुम्ही काय करू शकता ना हे मला बघायचंय, बरोबर का नाही?
हा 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 हो,
तर मला तुमची कला दाखवा.
उत्कृष्ट प्रकारचं नाचतो हा बघा,
हुप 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 हुप, वानर आलं, वानर हुप.
बघितलं? तसे काही महिला पण आहेत, त्या सुद्धा कलावंत आहे आमच्या गावामध्ये.
ते आपण असंच नाचतात का?
हो हो
नाही मॅडम, आम्ही नाही नाचत.
आम्ही नाचत नाही मॅडम.
नाही या म्हणते तोंडानं.
गाणं
हा गायक आहेत, गायक.
गाणं गाणं
गायक आहात तुम्ही?
या या.
गाणं गाणं
या बरं
दाखव आता मग. अरे तू बस ना बाबा खाली.
नाही, असू दे असू दे. बघा तुमची इच्छा असेल ना तर गाऊन दाखवा तुम्ही.
बाबूराव, तुम्ही बसा खाली.
मी नाचत ना.
हा बस, हा बस
नाही नाही, खाली बसा,
अहो छडी, मॅडमची छडी कधी हातात पकडायची नाही स्टुडंटनी.
खाली बस. मागे सरक तू, काय मॅडम जवळ जातो का आता?
धरू नको धरू नको.
पाय खाली
मॅडम
मॅडम
हा ना. हा शिरपतराव मागे सरक.
मॅडम याची सोय कुठे आहे हो?
तुमच्या घरी
आपल्या आपल्या घरी जायचं.
जाऊ का मग?
संडास लागली का?
एक मिनिट बसा.
अहो इथं हागन त्यो वास आहे ना आम्हाला. काय जाय बाबा घरी, घरी जाय तू. उठ.
ते ना रात्री जावा ना बरबट खाली ना दमतली का?
तुमची ना आज अबसेंटी लावणार आहे आणि उद्या ना तुमच्याकडून डबल अभ्यास करून घेणार आहे.
अहो मॅडम जाऊ द्या, पिवळी चिड्डी व्हायला लागली.
जा आता
शांत जा, घरी जा,
लक्षात ठेवायचं, उद्या तुमची, आज तुमची अबसेंटी आहे आणि उद्या.
उद्या उद्या दोन बार आवडून करून.
जा घरी जा.
बर चला, झालं सगळ्यांचं.
अरे आमची तर कुठे बसवतो, खुर्चीवर बसवतो त्यो. जाय ना घरी, जाय ना.
अरे जा ना बाबा,
अरे माय गोदडी ती.
गोदडी काय लागली?
अरे घरी जाऊन संडास करून ये ना.
गोदा काय आम्हाला घेऊन बसतो काय?
गोदडी तुझी आहे का?
हा काय काय
गोदडी कशाला आणली होती?
हा बर जा.
अरे शाळेमध्ये कुठं गोदडी आणते का? चल चल, तुला घरी नेऊन घालतो, चल.
सरपंच कोणतरी फार.
तुला घरी नेऊन घालतो तर तुला संडास लागली ना, चल.
बसा बरं इथं.
ओ मॅडम, म्हणा तुम्ही गाणं.
हा,
करा चालू.
बापरे.
अजून सुट्टी झाली नाहीये, शांत बसा.
मला पाव द्या ना.
मॅडम, तुम्ही बोला.
मॅडम,
तुम्ही गाणं तिला शिकवा ना
शिकवा नाही.
ऐका ना मॅडम, तुम्ही महिन्यापासून येताना आम्हाला इतका आनंद झालेला आहे आणि काही महिला आहे ना स्वतःची सही पण करायला शिकल्या नाही का. म्हणजे पहिले सगळ्या अंगठ्या देत होत्या ना, तरी आजी आहे ना आमच्या आता सही पण करायला लागले. आणि ना काही काही घरात बसले ना, तर मी त्यांच्यासाठी ना दोन ओळी गाणं पण केलंय आणि त्या पण आता उद्यापासून सगळ्या येणार आहे. म्हणून सगळ्या आपल्या महिलांसाठी, आजींसाठी दोन ओळी गाणं माझ्या माग म्हणा. मग आपण आज शाळेचा एंड करून टाकू.
वा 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 वा,
हा,
हा,
टाळ्या वाजवा सगळ्यांनी मॅडम साठी एकदा.
म्हणजे आज स्टँडअप आहे का आपला? स्टँडअप
नाही उद्या परत यायचं,
शांत बसा.
तुम्ही म्हणले शाळेचा एंड करून टाकू, उद्या आहे ना.
पण आज आज हा म्हणू का मॅडम?
हा, बरं.
अजून किती टाइम शाळा आहे?
हो बरं झालं, मला कोण व्हायचं होतं. टावेल निघला, टावेल निघला, टावेल. धुका तोंड धुका इथं, तोंड धु. इथं होतो, मागत होतो.
घरी जा तुमच्या, निघा घरी, दोघं निघा घरी, निघा. ही बादली उचल, ही बादली उचल, निघा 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 इथून, निघा निघा लवकर.
मॅडम, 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 मारू नका कुठे.
तू पण निघा इथून,
नाही नाही, मला जायचं.
या हाकला मॅडम, पहिले याला हाकला मॅडम, हाकला
उठ इथून.
हा पण निघा नाही सुटून.
मॅडम, सुटायलाच आलं ते आता.
ए सुहास, तू चांगला मुलगा आहे ना, शिकलेला आहे ना, मग असं करते का?
मला दिसायला लागलास मला तू,
असं करते
नाही ना मॅडम, तो शिकेल नाही म्हणून तो इकडं आला तो.
जा इथून.
छडी द्या. दात घासायची लिंबाची काडी, लिंबाची.
अरे बाबा छडी आहे ना.
बसा तुम्ही मॅडम, बसा.
ओ
जरा जरा हो, जरा.
मॅडम?
काय झालं मॅडम?
आई गं.
बस ओ सॉरी सॉरी मॅडम.
हो मॅडम, काय झालं? चक्कर आले का?
ओ काय चक्कर आले, काय वात्रट पोरगा आहे हा. खुशाल मॅडमला खुर्ची काढून घेतली, पाडून दिलं. बाप रे मॅडम, लागलं नाही ना कुठं?
मॅडम, काय लागलं कुठे तुम्हाला?
लागलं कुठं?
हा
हा
नाही नाही
हा, कुठं लागलं का? मागून नाही ना काही होय?
हा
नाही नाही, काय नाही.
पाव थोडं पा.
बसा बाबराव, तुम्ही खाली बसा, बसा खाली, तुम्ही बसा खाली.
बसा खाली.
मॅडम, तुमचं पडलं, तुमचा पडला बा.
अहो बसा ना खाली. ये ती मॅडम बिचारी.
जायला कुठे गेले? मी हा इथं चढला.
बाबूराव तुम्ही बसा खाली.
मॅडम नाही शिकायचं आम्हाला, जाऊ दे.
अरे शांत बसा सगळे.
हे असं चाललं असलं, हे असं चाललं असलं,
काजल तू शिकलेली आहे ना मुलगी, बस
बरं मी या चाललं हाणतो आता. हा
नका असं काही करू.
जाऊ दे मॅडम, आम्हाला शिकायचंच नाही आता.
नाही, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या,
उठा गं, उठा गं, उठा.
ए खाली बस, बसा खाली 2 मिनिटं, नका जाऊ.
अरे ऐकून घ्या सगळे, थांबा.
अगं
मी काय म्हणते, बसा जरा खाली बसा.
ए तुम्ही
बसा गं, बसा. आम्हाला एक झिरो पण नाही शिकवला अजून, चाललाय सगळे.
एक मिनिट.
हिला तर बोलता सुद्धा येत नाही मॅडम.
तुला येते का?
तुला काय
अरे बापरे, ऐकून घ्या. मला आतापर्यंत वाटलं होतं हे माणसंच बावळट.
पाहिलं मॅडम, तुला बोलता सुद्धा येत नाही मॅडम, बोलता येईल.
मॅडम, सुट्टी करून टाका.
एक मिनिट, आज शाळेची सुट्टी झाली, सगळ्यांनी घरी जावा, उद्या टाइम या.
आज शाळेची सुट्टी करा. चला उठा.
तू काय घरी, घरी चला घरी.
चला चला चला.
नुसती नखरा करून येते. मॅडम, मला एकटीला शिकवत जा बर का.
हा, आता सुट्टी.
यायला कोणाला लिहून देऊ नका शाळा.
शाळेचा एंड झाला. चला चला चला.
तुला चल चल आता.
जाय, काम होत झालं सगळं.
काय बावळट लोक आहेत. जीवाचं पाणी पाणी केलं माझ्या पूर्ण. आले होते एक करायला, होते भलतच. हे लोकांना शाळा शिकवायच्या आधी हेच मला शाळा शिकवायला लागले तर लय जोरात लागलं मला तर. काय सुधरणं, मी बावळट होणार या लोकांमध्ये. जाऊन द्या, आज सुट्टी झाली माझी.